चाळीस वर्ष इतरांशी संघर्ष केला, इतरांशी भांडणं केली आणि त्याच्यामध्ये एक उदाहरण द्यायचं म्हणलं तर काही देणं घेणं नव्हतं, पण आमचे वसंत शेठ भोईर, संतोष भोईर यांच्याशी भांडणं माझं त्यावेळेला झाली, देणं नाही घेणं कुणासाठी झाली? ज्यांच्यासाठी आपण काम केलं त्यांनी. पण त्या माणसाने, एक परमार्थिक माणूस, नीतिमत्ता असलेला माणूस, ती नीती किती भ्रष्ट झाला हे आपल्याला त्या दिवशी दिसून आलं. मित्रांनो, सर्वांना नमस्कार, सर्व महापुरुषांना अभिवादन. मित्रांनो, आजची आपली सभा होत असताना कुठेतरी एक मनाला खंत आहे की ज्या नेतृत्वाने आपल्यासाठी केलं आणि त्या नेतृत्वाला ज्या वेळेला खऱ्या अर्थी आपल्याला एक चांगल्या वरच्या दर्जावर नेण्याचं काम आणि ह्या मतदारसंघाचं काम करण्याची संधी द्यायची होती, तर कुठेतरी आपण कमी पडलो. आपले नेते सुधाकर भाऊ हे काही कमी पडले नाहीत, पण आपण कमी पडलो. मित्रांनो, ठीक आहे, ही वेळ अशी होती की ज्या वेळेला सुधाकर भाऊ अपक्ष म्हणून फॉर्म भरला त्यावेळेला जे दिग्गज आज स्वतःला पैलवान समजतात आणि पब्लिकच्या समोर दंड थोपटतात, त्यामुळे मनामध्ये एक भीती होती आणि त्यांनी दोन दोन सुधाकर घारे उभे केले. नुसते उभे केले नाही तर त्यांचा प्रचार स्वतः जाऊन त्यांनी होल्डिंग लावण्याचं काम केलं. ही मनामध्ये एक वचक, हा दरारा भाऊंचा त्यांच्यामध्ये होता आणि ते ते तिथेच खचले होते. पण मित्रांनो, झालं असं, याच्यानंतर अनेक लोक असे होते की ज्यांच्यासाठी आपण माझ्यासारखा कार्यकर्ता हा चाळीस वर्ष त्यांच्या पायाशी होता, चाळीस वर्ष इतरांशी संघर्ष केला, इतरांशी भांडणं केली आणि त्याच्यामध्ये एक उदाहरण द्यायचं म्हणलं तर काही देणं घेणं नव्हतं, पण आमचे वसंत शेठ भोईर, संतोष भोईर यांच्याशी भांडणं माझं त्यावेळेला झाली, देणं नाही घेणं कुणासाठी झाली? ज्यांच्यासाठी आपण काम केलं त्यांनी. पण त्या माणसाने, एक परमार्थिक माणूस, नीतिमत्ता असलेला माणूस, ती नीती किती भ्रष्ट झाला हे आपल्याला त्या दिवशी दिसून आलं. मित्रांनो, माणसाने काम करावं, युद्धामध्ये असेल, प्रेमामध्ये असेल, सगळ्या गोष्टी माफ, मी असं म्हणणार नाही. हे माफ नाही तर हे केलेलं तुमचं पाप आहे, हे पाप तुम्हाला फेडायला आल्याशिवाय राहणार नाही. ज्यांनी तुम्हाला आवाज दिला होता का तुमच्या घरातून तुम्हाला बाहेर पडून देणार नाही, तुमच्या मुलाबाळांना बाहेर पडू देणार नाही, त्यांच्यासाठी तुम्ही रात्री बेरात्री चोरासारखे गेलात. प्रत्येकाच्या घरामध्ये चार मतं दहा मतं फोडण्याचं पाप जे केलेलं आहे ना, ते भविष्यामध्ये तुम्हाला नडल्याशिवाय राहणार नाहीत, हे आम्ही तुम्हाला सांगतोय. आम्ही कमी पडलो, हरकत नाही, कमी पडलो, आम्ही क्षमा मागतो. ज्या ज्यापर्यंत घटकापर्यंत आम्ही पोहोचायला हवं होतं, पण त्यांच्या पण त्यांची कूटनीती आपल्याला दिसून आली. भाऊ, तुमच्यासाठी अनेक जे काही फेसबुक असेल माध्यमातून, ट्विटरच्या माध्यमातून, आपल्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपले जे कार्यकर्ते अनेक चांगल्या प्रकारे काम करत होते, पण अनेक जण पोपटपंची पण करत होते. कुठे नाही ते उगाच दाखायचं. आजही मी बातमी पाहिली, कुठलं देणं नाही घेणं, आपण अपक्ष आहोत, काय संबंध तटकरे साहेब आम्हाला महामंडळ देण्याचं, आम्ही अजून पक्षातही गेलो नाही आणि तुम्ही भ्रष्टाचार करायला लागलात का आता, आणि समोरच्याला तुम्ही मुद्दामून देवे कुठेतरी एखादा पॉइंट द्यायला लागलात, जरा सांभाळून वागा. मागच्या वेळेला असंच झालं होतं, कुठेतरी आपण मोठे शहाणे आहोत हे दाखवू नका. शहाणपणा आपला कमी पडला हे तुम्ही जाणून घ्या. भाऊंना हे मिळणार ते मिळणार, मिळायचं ते मिळेल, पण मी त्या अजितदादा पवारांना सुद्धा विनंती करीन का त्यावेळेला त्यांनी याच्यामध्ये पोलीस ग्राउंडमध्ये सांगितलं होतं की सुधाकर घारेंना चांगल्या प्रकारचा मान सन्मान देण्याचं काम मी करणार आहे, ही त्यांना आठवण देण्याची वेळ आहे. पण कार्यकर्ते उठले सुटले काही म्हणत, मला शेवटी ती पोस्ट टाकावी लागली, ती पोस्ट डिलीट करा. आणि मी पत्रकार बंधूंना सांगेन कुठेतरी आपल्या पराचा कावळा करू नका. आम्ही अजून इलेक्शनच्या इथून बाहेर पडलो नाही, या पराभवातून आम्ही चिंतन करायला हवं, त्या चिंतनाच्या माध्यमातून बाहेर पडायला हवं. अजून सरकार बसलं नाही, भाऊंना हे मिळणार ते मिळणार, तुम्ही कोण सांगणार आहात? तुम्ही का माथी भडकवण्याचं काम करता? हे करण्यापेक्षा त्यावेळेला जर तुम्ही चार मतं दहा मतं जास्त काढली असती ती परवडली असती आणि आज भाऊ आमदार असते. पण झाली परिस्थिती आपल्यावर उलटलेली आहे, त्या परिस्थितीला सामोरं जाण्याचं काम आहे. हे परिस्थितीला सामोरं जात असताना भाऊंना आपण ताकद देण्याची गरज आहे, कारण आता भविष्यामध्ये भाऊंना नाही तर आपल्याला ताकद भाऊ देणार आहेत. कारण ज्या वेळेला आपल्या ग्रामपंचायत येतील, आपल्या पंचायत समिती येतील, आपल्या जिल्हा परिषद येतील, त्यावेळेला आपल्यालाच आपल्या समोर जो कोणी असेल, ज्यांनी कोणी वेडवाकडं काम केलं असेल त्याला सामोरं जाण्याचं, त्याला जबाबदारी देण्या, प्रत्युत्तर देण्याचं काम आपल्याला करायचं आहे. हे करत असताना अनेक आमचे असे मातेबर आहेत, माझ्यासारखा असेल, आम्ही कमी पडलो, इतर आमचे नेते असतील, जे काही व्यासपीठावर बसतात, आमच्या सुरेखाताईंनी सांगितलं की मी जोपर्यंत भाऊंना आमदार करणार तोपर्यंत व्यासपीठावर बसणार नाही. सर्वांच्याच मनात तीच कला आहे, पण असं प्रत्येकाने बोलून चालणार नाही. आज जर मी म्हणलो मी कमी पडलो, मी आत्महत्या करतो, चालणार नाही. आत्महत्या करून भाऊ काय आमदार होणार नाहीत, पण त्यासाठी आपल्याला संघर्ष करावा लागेल. कुठे कमी पडलो, कशासाठी कमी पडलो, त्यांनी कुठे कूटनीती वापरली, त्या कूटनीतीचा आपल्याला वापर त्यांच्याच विरोधात कूटनीतीने करायला हवा. मी पुन्हा एकदा त्यांना सांगेन, ही जनता तुमच्यासाठी होती, पण आज या जनतेच्या जी आमची घरातली असणारी माय भगिनी, ज्या आमच्या माता भगिनी आहेत, जी आमची मुलं आहेत, त्या प्रत्येक मुलाच्या तोंडून तुम्हाला शिवी येते. शिवी ही तुम्ही तुम्ही झेलली पाहिजे भविष्यामध्ये, कारण भाऊनी केलेलं आहे, सगळ्यांसाठी करत होते, तुमच्यासाठी, तुमच्या विरोधात कधीच भाऊ नव्हते, आम्ही विरोधात कधी नव्हतो तुमच्या. पण तुम्हाला त्यावेळेला दिसलं यांनी हे भ्रष्टाचार केला, त्यांनी हे केलं ते केलं, जे नाही ते तुम्ही दाखवलं. ज्यांनी भ्रष्टाचार केला, ज्यांच्यासाठी त्यांनी सांगितलं यांना काय गेल्या पंधरा ते वीस वर्षात एकही काम केलं नाही, त्यांच्या खांद्याला खांद्या लावून, त्यांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही जर काम करत असाल तर त्यावेळेला बोलले ते खरं होतं ना, तुमचं खोटं होतं, हे आता आम्हाला समजतंय. पण मित्रांनो घाबरू नका, याच्यानंतर आपल्याला संघर्ष करत असताना आपला कोण परका कोण हे आपल्याला ओळखण्याची जबाबदारी आपण घेतली पाहिजे. आपण भविष्यामध्ये आज जे भाऊंनी केलेलं आहे, भाऊंचं कुठल्याही प्रकारे त्यावेळेला कुठल्या पदावर नसताना फक्त एक जबाबदारी होती, सामाजिक बांधिलकी होती, त्या सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून त्यांनी केलेलं काम ते लोकांपर्यंत पोहोचवलं आणि त्या लोकांच्या माध्यमातून आज जे आमच्या वाडी वस्तीवरचा जो काही आपण पोलिंग बघतो माझा आदिवासी बंधू आज घरात रडतो का माझा भाऊ आज पडला नाही, आम्ही पडलो या हिशोबाने आमचा आदिवासी बांधव रडतो, आमचा दलित बांधव रडतो, आमचा मुस्लिम समाज रडतो, आमचे सर्व समाजाचे सर्व घटकांची माणसं रडतात. पण कूटनीतीने ते विजयी त्यांचा झाला असेल, हरकत नाही. मी जास्त काही आपला वेळ न घेता मी भविष्यामध्ये भाऊ तुम्ही चांगल्या पद्धतीने स्वतःला सावरा, स्वाभिमानाने तुम्ही आज हरलेला असला तरी स्वाभिमानाने लोकांच्या समोर जाऊ शकता. ते लोकांच्या समोर स्वाभिमानाने जाऊ शकत नाहीत, कारण त्यांनी कूटनीती केली. त्या कूटनीतीचा पर्याय त्यांना प्रत्येक समोर आल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या प्रसंगी सांगतो ना. भावी तुम्हाला भाऊ चांगलं आरोग्य आणि चांगलं ऐश्वर परमेश्वराने द्यावं एवढी विनंती करून थांबतो.